बालमित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीचा गणित विषयातील घटक कोन आणि कोनाचे प्रकार पाहणार आहोत. आपण वर्गामध्ये काटकोन, लघुकोन, विशाल कोन पाहिलेले आहे. पाहिलेले आहेत का नाही? आता मैदानावर आपण या तिन्ही कोनाच्या कृती करून, म्हणजे प्रात्यक्षिक करून पाहणार आहोत. Are you ready, student? Okay. सध्या तुम्ही काटकोनामध्ये उभारलेला आहात. आता लघुकोनामध्ये उभारून दाखवा. लघुकोन. छान. काटकोन. विशाल कोन. काटकोन. लघुकोन. छान. काटकोन. विशाल कोन. काटकोन. हां, छान. तुम्ही कोनाचे प्रकार करून दाखवलेले आहेत. तुम्ही स्वतःला शब्बास क्लॅप घ्यायचे आहे. 1, 2, 3, start. छान.